राज्यात पुन्हा सत्ता काबीज करण्यासाठी विदर्भात निर्भेळ यश मिळवणं आवश्यक आहे हे लक्षात आल्यावर भाजपनं पूर्ण ताकद झोकून दिली आहे. 288 पैकी विधानसभेच्या 62 जागा असलेला विदर्भ राज्याच्या सत्ताकारणात महत्वाची भूमिका बजावतोय. त्यामुळे इथं राजकीय दृष्ट्या वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही प्रमुख पक्षांमध्ये तुल्यबळ लढत अपेक्षित आहे. याच विदर्भात आपली सत्ता काबीज करण्यासाठी भाजपकडून काय रणनीती आखली जाते हे पाहणं महत्वाचं आहे. महायुतीत विदर्भातील 62 पैकी 47 जागांवर भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथं सुमारे 12 विधानसभा मतदारसंघ राखीव असल्यानं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना स्थान देण्यात आलंय. उर्वरित 35 पैकी तब्बल 19 मतदारसंघांमध्ये भाजपनं कुणबी आणि इतर समाजातील उमेदवारांना संधी देत निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. याची सरासरी टक्केवारी 54.28% इतकी आहे. या माध्यमातून बहुसंख्य कुणबी आणि मराठा समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात भाजपनं उमेदवारीत प्रतिनिधित्व देऊन सामाजिक समीकरण साधल्याचा विश्वास समाज बांधवांमधून व्यक्त होतोय. विदर्भात भाजपच्या वाट्याला आलेल्या मतदारसंघांमध्ये उत्तर नागपूर, उमरेड, आमगाव, गडचिरोली, आरमोरी, चंद्रपूर, राळेगाव, आर्णी, उमरखेड, मेळघाट, मूर्तिजापूर, वाशिम हे राखीव आहेत. तर उर्वरित मतदारसंघांचा विचार करता नागपूर जिल्ह्यात भाजपनं पश्चिम नागपूरमधून सुधाकर कोहळे, दक्षिण नागपूरमधून मोहन मते, सावनेरमध्ये डॉक्टर आशिष देशमुख, हिंगण्यात समीर मेघे यांना उमेदवारी दिली आहे. यासोबतच भंडारा जिल्ह्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या विरुद्ध कुणबी समाजातील अविनाश ब्राह्मणकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी मतदारसंघात विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना धक्का देण्यासाठी कृष्णलाल सहारे यांना संधी देण्यात आली आहे. सहारे यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या रॅलीतल्या समाज बांधवांच्या उपस्थितीनं वडेट्टीवारांना ब्रह्मपुरीत तळ ठोकण्यासाठी बाध्य केलं. राजुऱ्यात देवराव भोंगळे तर वरोऱ्यात करण देवतळे हे लढत देत आहेत. वर्धा जिल्ह्यातल्या 4 पैकी 2 मतदारसंघात भाजपचे कुणबी उमेदवार आहेत. वर्ध्यात पंकज भोयर तर आर्वीत सुमित वानखेडे लढत देत आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या तिवस्यात राजेश वानखेडे, अचलपूरमध्ये प्रवीण तायडे आणि धामणगाव रेल्वेत प्रताप अडसड हे उमेदवार आहेत. अकोला जिल्ह्यातल्या अकोला पूर्वमध्ये रणधीर सावरकर, अकोटमध्ये प्रकाश भारसाकळे, बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावमध्ये ॲडव्होकेट आकाश फुंडकर, जळगाव जामोदमध्ये माजी मंत्री संजय कुटे, चिखलीत श्वेता महाले तर वाशिम जिल्ह्यातल्या कारंजात सई डहाके यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विदर्भातल्या ओबीसी समीकरणांचा विचार करता कुणबी हा प्रमुख घटक आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील संपूर्ण 11 जिल्ह्यांमध्ये कुणबी समाजाची लोकसंख्या अधिक आहे. यानंतर तेली, माळी, पोवार आणि इतर समाजांची संख्या आहे. हीच बाब लक्षात घेऊन लोकसंख्येच्या प्रमाणात कुणबी आणि मराठा समाजाला भाजपनं उमेदवारीत प्रतिनिधित्व दिलं. उमेदवारांच्या प्रत्येक यादीत हे समीकरण कायम ठेवण्यात आलं. मागच्या काही वर्षात ओबीसी मंत्रालयाची स्थापना, ओबीसी वसतिगृह, ओबीसींसाठी स्वाधार योजना अशा अनेक नवनवीन योजना भाजपनं सुरू केल्या. केवळ योजनांच्या माध्यमातूनच नव्हे तर सत्तेतही त्यांना सहभागी करून घेण्यासाठी निम्म्याहून अधिक जागांवर कुणबी आणि मराठा उमेदवार देण्यात आलेत.
याच दरम्यान काँग्रेस आणि राहुल गांधींवरही टीका होतीये. काँग्रेस नेते राहुल गांधी ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्याचं वचन आपल्या सभांमधून देत आहेत, पण विदर्भात उमेदवारी वाटप करताना त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनाच नाही तर स्वतः राहुल गांधींनाही या बाबीचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. विदर्भात बहुसंख्य असलेल्या कुणबी आणि मराठा समाजाला अपेक्षित संधी देण्यात आली नाहीये. हा कुठला न्याय आहे, अशा शब्दात कुणबी समाजातील नेत्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्यात. विदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे दोन बडे नेते आहेत. या दोन्ही नेत्यांच्या मतदारसंघात भाजपनं अविनाश ब्राह्मणकर आणि कृष्णलाल सहारे यांच्या रूपानं कुणबी उमेदवार दिलेत. पटोलेंच्या साकोलीत कुणबी विरुद्ध कुणबी अशी थेट लढत होतीये. पटोले यांनी समाजासाठी आजवर काय केलं असा सवाल करत कुणबी समाज आपल्या भावना व्यक्त करत असल्यानं ब्राह्मणकर यांना समाजाचं बळ मिळू लागल्याचं चित्र आहे. यातूनच या मतदारसंघातली चुरस वाढली आहे. तर ब्रह्मपुरी सहारे यांच्यासाठी कुणबी समाज एकवटल्याचं चित्र असल्यानं वडेट्टीवार यांनी अधिक लक्ष आपल्या मतदारसंघावर केंद्रित केलंय. त्यामुळं विदर्भ या निवडणुकीत कुणाला साथ देतो यावरही या निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा.